जी महानगरपालिकेचे अतिक्रमण हटाव पथक आहे त्यांच्याकडे खूप गाड्या आहेत, त्या गाड्याच्या माध्यमातून आम्हाला या देशाच्या बाहेर नेऊन
विचार जर केले, आम्हाला जर तिथून हाकलायचे प्रयत्न केले तर मी माझ्या घरामध्ये माझ्या परिवारासोबत घरातच आत्मदहन करेन.
यायनी जर आम्हाला राहण्याची व्यवस्था करून दिली तर ठीक आहे, नाही तर आम्ही आमच्या घरात पेट्रोल घेऊन लेकरं बाळा आम्ही मरून जातो. या तुम्ही आमच्या लाशी बाहेर काढायला. मी छाया रतन मस्के, मूळ निवासी नगर मध्ये राहते. आम्हाला आम्ही तिथं पत्र्याचे शेड मारून दहा बारा वर्षापासून राहतो. आता हे आयुक्तालयाने पेपरला डिक्लेअर केलं उठवायचं उठवायचं, मग आता याने उठवल्यानंतर आम्ही जायचं कुठं? यायनी जर आम्हाला राहण्याची व्यवस्था करून दिली तर ठीक आहे, नाही तर आम्ही आमच्या घरात पेट्रोल घेऊन लेकरं बाळा आम्ही मरून जातो. या तुम्ही आमच्या लाशी बाहेर काढायला. मग आता आम्हाला जमिनीवर पण तुम्ही राहू शकत राहू देत नाही आणि त्या सरकारी जागेवर पण नाही राहू देत. मग आमची किराया भरण्याची अवकात नाही, आमची खूप गरीब लोक आहे आम्ही. त्यामुळे आम्ही लेकरं बाळा आम्ही मरून जाऊ आमच्या आमच्या घरामध्ये पेट्रोल अंगावर घेऊन.
मी छाया अनिल गायकवाड, मी तिथं जवळजवळ सात आठ वर्षापासून राहते माझ्या लेकरासोबत, माझ्या फॅमिलीसोबत. जर यांनी आमच्यावर काही अत्याचार जर केले, आम्हाला जर तिथून हाकलायचे प्रयत्न केले तर मी माझ्या घरामध्ये माझ्या परिवारासोबत घरातच आत्मदहन करेन, पण तिथून हलणार नाही.
असा होता, एकतीस तारखेला मी माननीय आयुक्त साहेबांना पत्र दिलं होतं, मूलनिवासी नगर गट नंबर दोनशे सोळा सतरा हर्सुल, जिथं या देशातील शोषित वंचित वर्गाचे लोक महानगरपालिकेच्या जागेवर वास्तव्य करून आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर बांधायचे आहे आणि या लोकांसाठी आम्हाला त्यांनी बोलवलं होतं.
आहे तिथून.
त्यांनी परवाच्या दिवशी अधिकृतरित्या People's Party of India Democratic या पक्षाला चर्चेसाठी बोलवलं होतं.
आम्हाला.
म्हणून आम्ही आज सर्व आंदोलन करते पक्षाचे जिल्हाध्यक्ष गंगावणे साहेब, कार्यकर्ते संदीप जाधव साहेब, रवी रवी साळवे आणि इतर कार्यकर्ते सुद्धा आपले मस्के साहेब, खरे साहेब, आम्ही सर्वांनी या या मागे या आयुक्त साहेबासोबत समाधानकारक चर्चा झाली आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला घरं बांधायचे आहे, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, परंतु ज्या लोकांसाठी तुम्ही घरं बांधणार आहेत या लोकांना काढून या लोकांची तुम्ही काय व्यवस्था करणार आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही जागा सोडायला तयार आहे जर आम्हाला तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घरं बांधून देत असाल तर. तत्पूर्वी आम्ही जागा सोडण्याच्या अगोदर आम्हाला ट्रान्झिट कॅम्प म्हणजे तात्पुरत्या राहण्याची व्यवस्था करून तिकडं आम्हाला पाठवा आणि त्याच वेळेस आम्ही ती जागा सोडणार आहोत. तो बांधकाम व्यावसायिकाकडून ती वापर लागू करण्यात येणार आहे, म्हणजे त्या घराची किंमत बारा पंधरा लाख होणार आहे. आणि हे जे शोषित लोक आहे, वंचित लोक आहे, हे ते घराची किंमत कशी भरणार प्रश्न आम्ही त्यांना केला. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही काही गॅरंटी सुद्धा घेणार आहोत आणि काही लोकांना जर कर्ज झालं नाही तर मग त्याचं काय. तर या सर्व विषयावर आमची सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी सुद्धा सकारात्मक मार्ग काढण्याचा एकच मला सांगितलं की एक एक ट्रान्झिट कॅम्प आम्ही करणार नाही. आमचा मुद्दा आहे, जर ट्रान्झिट कॅम्प तुम्ही करणार नाही तर आम्ही ती जागा सोडणार नाही. जर असा प्रश्न आमच्या समोर उपस्थित झाला तर आम्ही स्पष्ट सांगितलं आयुक्त साहेबांना, तुम्ही आम्हाला या देशाचे नागरिक समजता की नाही, या देशाचे रहिवासी समजता की नाही? जर आम्ही या देशाचे नागरिक नसू, रहिवासी नसू, तर तुमची जी महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव पथक आहे त्यांच्याकडे खूप गाड्या आहेत, त्या गाड्याच्या माध्यमातून आम्हाला या देशाच्या बाहेर नेऊन सोडा कुठंतरी. कारण खाजगी जमीनधारक आम्हाला तिथं राहू देत नाही, सरकार सुद्धा राहू देत नसेल तर मग आम्ही करायचं काय? तर आमच्या पुढे दुसरा मार्ग नाही का या देशाच्या बाहेर नेऊन सोडा, आम्ही या देशाचे नागरिक नाही. असेल तर आमचे फंडामेंटल राईट द्या. कलम एकवीस नुसार अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, रोजगार देण्याची जबाबदारी राज्याची आहे, संविधानानं राज्यावर टाकलेली आहे. ती गोष्ट वेगळी का इथला पत्रकार, राजकारणी, विचारवंत, वकील, डॉक्टर, इंजिनियर हे सामान्य लोकांनी त्यांचे अधिकार सांगत नाही. म्हणून हा प्रश्न निर्माण होतोय. केवळ हा मूळ निवासी नगरचा मुद्दा नाही, तर हा मुद्दा संबंध देशाचा आहे, प्रत्येक नागरिकाचा आहे. मूलभूत अधिकार कलम एकवीस नुसार. आणि राज्य म्हणजे कोण? गावची ग्रामपंचायत तर सुप्रीम कोर्ट, राज्यसभा, विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, सुप्रीम कोर्ट किंवा तुमचं पोलीस स्टेशन, जे जे सरकारी केंद्र आणि राज्य सरकारचे कार्यालय आहे, हे राज्य आहे कलम बारा नुसार, आणि त्यांची जबाबदारी आहे प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी संविधानिक ही तरतूद आहे.
या गटामध्ये किती अं, रहिवासी आहे आणि किती वर्षापासून राहतात?
परंतु जवळपास दोनशे अडीचशे लोक आहे आणि हे लोक जवळपास दहा बारा वर्षापासून तिथं राहतात. आणि मी त्यांचं आंदोलन, सर्व आमचे सहकारी जाधव साहेब आहे, गंगावणे साहेब आहे, चव्हाण साहेब आहे, आठवले साहेब आहे,
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय करणार आहे याचं?
त्याने लेखी आश्वासनाचं.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या कलम बारा नुसार ह्या सरकारच्या ऑफिसेस आहेत, त्या ऑफिसच्या समोरच्या प्रत्येक झाडावर हे आंदोलन करते संसार थाटणार आहे.
म्हणजे जर याच्यात काही झालं तर हे राज्य नावाची यंत्रणा जबाबदार राहणार. याच्यावर नाही तर आंदोलनकर्त्यांनी काही भूमिका ठरवलेली आहे. जर बळजोरीनं पोलीस किंवा अतिक्रमण पथक महानगरपालिकेनं बळजोरीनं जर काही कार्यक्रम करण्याचा ठरवला, आम्हाला डिस्प्लेस करण्याचा किंवा तिथून हुसकावून लावण्याचा, तर मला वाटतं आंदोलनकर्ते एक दोन आंदोलनकर्त्यांच्या तुम्ही भूमिका जाणून घ्या, ते काय करतील.
तर आतमध्ये अं, तुमची आयुक्त सोबत मीटिंग झाली, काय त्याच्यामध्ये अं, तुम्हाला
समाधानकारक झाली, त्यांनी सांगितलं व्हॅलिड प्रश्न आहे, चर्चा समाधानकारक झाली, त्यांनी ते मान्य केलं. प्रशासकीय स्तरावर ट्रान्झिट कॅम्प सरकारी स्तरावर मान मानण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. काही गोष्टी आम्ही लेखी सुद्धा ते द्यायला तयार आहे, म्हणून आमचा त्यांच्यावर काही रोष नाही. जरी समाधानकारक चर्चा झाली तरी अंतिमतः आम्हाला घरं पाहिजे. घरं भेटत असेल तर त्याला समाधान आम्हाला मानता येईल, नाही तर काही समाधान नाही, संघर्ष चालू राहील.
काय लेखी पत्र वगैरे दिलेलं आहे?
देणार आहे, आम्हाला लेखी पत्राची काही आवश्यकता वाटत नाही, त्यांना दिलं तर घेऊ, नाहीतरी जे आहे. आणि मी advocate Vijay Wankhede, People's Party of इंडियाचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे. दोन तीन महिलांचे जे काय करणार आहे, म्हणजे तुम्हाला पत्रकाराला काय वाटतं, जरी झालं नाही तर त्या.